तुम्ही कुठून कुठं जाताय?
आम्ही आता चालले सुरत दादा.
रस्त्यांबद्दल काय आहे आपला ब्रांच?
काही नाही आहे असे खड्डे, पाऊस असा पडतो मग
तुम्ही खड्डे पण गाडी रिवर्स घेतली.
म्हणून तर रिवर्स घेतली मी. मला वाटलं इकडच्या साईडला चांगला असेल, इकडं जास्त मोठा खड्डा आहे.
हां, मोठा खड्डा आहे म्हणजे एवढे आपण महागडी गाडी घेऊन.
मग रात्री बघा, अं, काल रात्री गेलो होतो, पुढची डिस्क बी उडली, इकडनं टाकली होती.
हां हां
चाल भाऊ, मागची एक गेली.
रस्ते द- दुरुस्त केले पाहिजेत.
नाही केली पाहिजे दादा.
रस्त्याची व्यवस्था खूप गंभीर आहे आणि खूप खराब झालेले आहे. ते प्रशासनाने आणि इथले जे राजकारणी लोक आहेत यांनी तात्काळ त्याच्यावर लक्ष देऊन काम करायला पाहिजे.
दादा, हा जो रस्ता आहे हा राष्ट्रीय महामार्ग आहे बऱ्हाणपूर अंकलेश्वर आणि याच्यावर निधी मंजूर झालेला आहे आणि या मतदारसंघात केंद्रीय मंत्री आहे, तरी देखील या काय अनुभव येतो या रस्त्यासंदर्भात?
नाही, हे बघा, इलेक्शन होऊन आता वर्ष सव्वा वर्ष होत आहे, पण ह्या गोष्टीवरती लक्ष देणं हे गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे. जे अधिकारी ने त्यांनी या गोष्टीवरती लक्ष द्यायला पाहिजे. राजकारण होतं जातं, ते गोष्टी होत असतात, पण लोकांना हा त्रास पावसाळा व्हायच्या अगोदर त्रास होतोय, तो पावसाळा चालू झाल्यावर किती त्रास होणार लोकांना?
बरोबर.
हा
आणि मा महागड्या ज्या गाड्या आहेत ते आपण या.
हा अहो, गाड्या एवढ्या आता इलेक्ट्रॉनिक वगैरे गाड्या आल्या, असे रस्ते असल्यावर लोक टॅक्स द्यायला तयार आहे, सगळं काही लोक देतात. मग हे चुकीचं आहे ना, गव्हर्नमेंटनी लक्ष द्यायला पाहिजे या गोष्टीवर.
दादा, तुम्ही आता कुठून येत आहे?
शिरपूरहून.
बरं, र- रस्त्यांबद्दल काय सांगणार?
बऱ्याच ठिकाणी बऱ्हाणपूर अंकलेश्वर रोड प्रस्तावित पा चौपदरीकरण पास झाल्यानंतर सुद्धा आज अशी अवस्था आहे की त्याचे कमरे एवढे एवढे खड्डे आहेत. पाणी जर साठल्यानंतर ती गाडी कशी पडते, गाडीचं नुकसान होतं. आणि एका मित्राचं तर त्याला स्पॉन्डलिसिसच्या त्रासामुळे खड्ड्यात गाडी पडल्यामुळे त्याला स्पॉन स्पॉन्डलिसिसचा त्रास खूप वाढून गेला. म्हणून सरकारने या केंद्रीय म केंद्रातले मंत्री या मतदारसंघातले असूनसुद्धा अशी अवस्था आहे, दुरावस्था आहे. म्हणून या या सरकारने याची दखल घ्यावी व लवकरात लवकर ठेकेदारावर ब्लॅकलिस्ट करून दुसऱ्या ठेकेदाराला काम द्यावं ही विन.